मोकळं बघून.
आम्ही निघालो आता गावाला. मला साडी बदलायची होती, माझ्याकडे ब्लाऊज नाही आहे दुसरं, त्यामुळे मी साडी काही चेंज केली नाही.
पण पाणी वगैरे
पण छान वाटायला ही साडी. असू द्या, जाऊ द्या.
त्यांना विचारू दिवाला.
हे बघा बॅगाची तयारी.
ट्रिपला तुम्ही डान्सला कुठे जाता?
शिवाने
ए माव.
आता तर आता किती वाज दोन वाजलेत का? हा, दोन वाजलेत आता.
चला, तीन वाजल्यावर गाडी जायची वेळ झाली तरी इथंच आहेत सगळे अजून.
आता जायचं, सगळी तयारी झाली, तयारी झाली सगळी आता.
ओ, ह्याला ठेवा घरी, घरी ठेवा.
ट्रिपला ट्रिपला चाललेत सगळेजण आता.
घेतात.
तर बघा, रात्री टाकलेला जो व्हिडिओ होता तर तो हा व्हिडिओ त्याच्या पुढचाच आहे. तर आता फायनली निघालो, म्हणजेच मी आले होते की आई आज निघाली चारधामला, तर त्यामुळेच मी पण आले होते आईला घालवण्यासाठी, कारण त्या दोघी बहिणी आहेत पण ती लांब असल्यामुळे त्यांना येणं झालं नाही, त्यामुळे मीच आले. तर बघा आता फायनली आम्ही गाडीत निघालो आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की ग गाडी ही घरचीच आहे भावाची, त्यामुळे आम्ही कुठे बी जाताना ह्याच गाडीत जात असतो. तर असो चला. तर इथून पुढे ना त्यांच्या बहिणीच्या घरी जायचं होतं आणि तिथं पण ना बरेच जण होते आणि त्यांच्या बॅगा पण खूप होत्या, कारण ते दोघं जण निघणार होते. इथून आई एकटीच होती आणि त्यांचे दोन माणसं होते, त्यामुळे त्यांच्या बॅगा जास्त होत्या. तर असं चला, कारण त्यांचं घर पण रस्त्यावरच होतं, जिथून आम्हाला जायचं होतं त्याच रोडला त्यांचं घर होतं. तर त्यांच्या बहिणीच्याच घराकडे चालायला चालत होतो. तिथे व्हिडिओ काही बसताना वगैरे काही केला नाही, डायरेक्ट बायका बसलेलाच व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे गाडीमध्ये. तर त्यांच्या बायका भरपूर होत्या, कारण जाणारे दोघंजण होते, त्यामुळे त्यांच्या बहिणी वगैरे त्यांना सोडवायला आल्या होत्या आणि त्यांच्या सुनबाई वगैरे होत्या सगळ्या, त्यामुळे आणि दोघं असल्यामुळे त्यांच्या बॅगा पण जास्तीच्या होत्या. तर बघा आम्ही आलो सिद्धेश्वर मंदिरामध्ये, कारण गाड्या मोठ्या होत्या, त्या गाड्या मोठ्या असल्यामुळे जागा पण भरपूर पाहिजे होता. आणि जे देवाला जाणार आहे त्यांच्या घरचे एकेका घरचे पाच सात पाच सात जण होते, त्यामुळे जागा भरपूर पाहिजे होती. आणि हे सिद्धेश्वर मंदिरामध्ये ना यात्रा पण खूप मोठी भरत असते, त्यामुळे इथे मैदान पण जास्त होतं. तर ह्या मंदिरला मी बरेच वर्ष झालं आले नव्हते, कारण खूप वर्ष झालं आले नव्हते. नवीन नवीन बांधकाम झाले, एवढं काय मला माहिती नव्हतं, त्यामुळे मला थोडं नवल वाटत होतं मंदिर बघून, कारण खूप भारी वाटत होतं, कारण मंदिर खूप छान होतं हे. त्यामुळे कारण पुढचं जे बांधकाम होतं तर ते मला म्हणजे मी यायच्या अगोदरपासूनच झालेलं होतं, मी कधी आले नव्हते ह्या मंदिरामध्ये त्यामुळे. तर इथे बघा किती डेकोरेशन केलं होतं, काय कार्यक्रम होता काय माहीत नाही, पण भरपूर डेकोरेशन केलं होतं. त्यामुळे आमचं चालू होतं की कशामुळे डेकोरेशन केले, काय केले काय माहिती, का बारा महिने असंच राहते.
कमीत कमी दहा ते पंधरा वर्ष झालं असेल मी या मंदिरात आले नव्हते, त्यामुळे त्या दिवशी आले होते. तर बघा पहिल्यांदा गणपतीचा फोटो आहे, कुठं पण झालं तर पहिल्यांदा वरी गणपतीचा असतात हा असतो. तर इथे बघा किती डेकोरेशन केलं आहे फुलाचे वगैरे पूर्ण. तर हे सिद्धेश्वर देवाचं देवस्थान आहे. तर इथं आमचं पाया पडे पाया वगैरे पडायला चालू आहे, कारण बाहेर गाड्या आल्या नव्हत्या अजून, बॅगा वगैरे आणून ठेवल्या होत्या नुसत्याच आम्ही म्हणलं चला तोपर्यंत दर्शन तर घेऊन येऊ. तर इथे बघा आम्ही दर्शनाला फायनलीमध्ये गेलो आहे. आणि इथं व्हिडिओ करायला म्हणजे व्हिडिओ करायला देत नव्हते, व्हिडिओ करू नका, कॅमेरा आहे जागोजाग असं बोलत होते. तरी शिवानीने थोडा व्हिडिओ धरला होता. तर इथे बघा मी पूर्ण मंदिर फिरत होते. तर पूर्ण मंदिर वगैरे फिरून बाहेर येतो तर इथे गाड्या आल्या होत्या, बॅगा वगैरे ठेवायला चालू आहे. प्रत्येकाच्या नावागणित नंबर वगैरे म्हणजे लावून आपल्या आपल्या ठिकाणी बॅगा ठेवायच्या होत्या. त्यामुळे इथे आमची तयारी चालू होती. आणि इतके लोक आले होते ना, भरपूर लोक आले होते. बाळूमध्ये चढून बॅगा वगैरे ठेवत होता. तर इथे बघा कालवा पण खूप होता, त्यामुळे मी कुठलाच आवाज घेतला नाही इथला. तर चला थोडासा तरी पुढचा आवाज घ्यावाच लागणार आहे, कारण त्याशिवाय व्हिडिओ व्यवस्थित वाटत नाही. इथं सगळ्याच्या पाया वगैरे पडायला चालू आहे, कारण आपल्याला तर सगळ्यांना माहितीच आहे की देवाला जायचं म्हटल्यावर पाया तर पडावंच लागतं, कारण त्यांच्या पायानेच आपल्या घरी देव येणार असतो. त्यामुळे जाताना आणि आल्याच्या नंतर सगळ्याच्या पाया पडायचा असतो, तोच आपल्याला आशीर्वाद लागतो त्यासाठी. तर इथं सगळ्याच्या पाया वगैरे पडायला चालू आहे. आता फायनल निघाल्यात गाडी. तर बघा पूर्ण म्हणजे आता बॅगा वगैरे मध्ये ठेवलेत. म्हणलं चला बसचं थोडं दर्शन करू मधून, बस कशी आहे काय आहे, कारण सगळे म्हणत होते की सोय छान आहे, जागोजाग फॅन आहे, बॅगा वगैरे ठेवायला आहे, पाण्याची बाटली ठेवायला जागा आहे, छान सोय आहे. म्हणलं चला आपण पण बघू. त्यामुळे मी पण मध्ये गेले होते बघण्यासाठी, कारण खरंच सोय खूप छान होती. म्हणजे बसायची असं कुठे सोय नव्हती, झोपूनच प्रवास महिन्याचा होता, त्यामुळे झोपूनच सगळ्यांनी प्रवास करावा अशा हिशोबाने गाडी केलेली होती. खाली पण सीटा मोठ्या होत्या आणि वरी पण एका एका सीटावर दोन दोन सीट होते. त्यामुळे तर इथं बघा बाळू वरी चढलाय, आमचा बॅगा वगैरे भरून घेत होता आणि सांगत होता सगळं कुठं काय ठेवलं आहे काय नाही, सगळं बॅगा वरी ठेवल्यात खाली ठेवल्यात हे सगळं सांगत होता. आणि बस पण मोठी होती, पन्नास पन्नास सीटा होत्या या बसमध्ये, एवढे लोक निघाले होते. तर तुम्ही पण बघू शकता बस खूप मोठी आणि छान होती. त्यामुळे मी थोड्या वेळमध्येच बसले होते. तर तुम्ही पण बघा किती मस्त आहे. तर कारण कमीत कमी दोन ते अडीच तास लागलं होतं पूर्ण सगळ्यांच्या बॅगा वगैरे ठेवायला, ज्याची जागा वगैरे हुडकायला, कारण कोणाची जागा कुठे आहे कोणाची जागा कुठे आहे, नंबराप्रमाणे जागे दिलेले होते प्रत्येकाला. त्यामुळे बराच टाईम गेला. हे म्हणजे कोण म्हणायचं माझा इथं आहे, कोण म्हणायचं माझा तिथं आहे.
थांब एक मिनिट, आई नाही आली अजून मधी. ओ काय तिथं दिसली का? थांब एक मिनिट. तो दिसली का?
तर बघा आता फायनली मी खाली उतरले, बॅगा वगैरे सगळ्या ठेवून, कारण आता त्यांची निघायची तयारी चालू होती. एक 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 बसायला पण चालू होते. तर इथे आता फायनली गाडीची आरती करायला चालू आहे, कारण आरती करूनच मग प्रवास, नारळ वगैरे फोडूनच मग त्यांच्या प्रवासाला सुरुवात होणार होती. त्यासाठी इथं आरत्या म्हणायला चालू आहे सगळ्यांच्याच, कारण वाहनाची जर आपण व्यवस्थित जर पूजा वगैरे केली तर तेच वाहन आपल्याला सुरक्षित नेण्या न्यायचं आणि आणायचं काम करतो. त्यामुळे सगळ्यात अगोदर वाहनाची आपल्याला सेवा करावी लागते, म्हणजेच आरती वगैरे करून पाया वगैरे पडावं लागतं. नारळ नारळ फोडायचं म्हणजे जीवदान द्यावं लागतं. लग्नाच्या पिरियडमध्ये पण तसंच असतं, पहिल्यांदा एक लिंबू आणि नारळ फोडतात. तसंच कोणत्या पण चांगल्या कामाला जाताना आपल्या वाहनाला नारळ फोडावा लागतो. त्यामुळे आरती करून नारळ वगैरे फोडला आणि ते फायनली आई पण बघा मध्ये येऊन बसली आहे. मी पण बसमध्ये आले होते आईला शेवटचा अजून एकदा पाया पडू, पाय लागो पाय लागो <laughs> म्हणून मी जात होते पाया पडायला. तर असो चला बघा त्यांची फायनली आता बस निघाली आणि आता पाच वाजल्या होत्या, कारण आम्ही तीनला तिथे गेलो होतो. लवकर होईल वाटलं पण खूप जण होते त्यामुळे उशीर लागला. एक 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 यायला आपण किती लवकर निघायचं म्हणलं तरी पण कोणाचं तरी काहीतरी राहत असतं. तर बघा आता फायनली गाडी गेली. तर तिथून आता आम्ही वहिनीच्या बहिणीच्या घरी आलो होतो. तिथे व्हिडिओ काही केला नाही, कारण कुठं पण पाहुण्याच्या वगैरे गेल्याचे गेल्याच्यानंतर मोबाईल हातात घ्यायला आपल्याला व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे मी जास्त करून व्हिडिओ करत नाही कुठे बा गेल्याच्यानंतर. तर इथे बघा तिथून आल्याच्यानंतर मग त्यांच्या भावाच्या पण घरी गेलो होतो आणि तिथून मग आम्ही आलो. संध्याकाळी उशीर झाला आम्हाला पाणीपुरी खायला, कारण लातूरला आले आणि कधी पाणीपुरी खाल्ली खाल्ली नाही असं तर कधी होत नाही. तर आता इथं पाणीपुरी, कारण इकडं सहसा खेड्यामध्ये पाणीपुरी वगैरे असलं काही भेटत नाही, त्यामुळे सिटीला गेल्याच्या नंतरच मग असलं काही पण खायला भेटतं. तरी तरी इथं अगोदर राईस खाल्ला आणि नंतर मग पाणीपुरी खाल्ली. तर बघा आम्ही बसलो इथं, कारण गोलूचं काही होतच नव्हतं. गोलू एकदा हे दे ते दे ते दे करायला चालू होतं. गोलूमुळं आम्हाला बराच उशीर झाला. गोलू म्हणजे तुम्ही तर पाहिलंच की छोटा आहे, त्यामुळे तो पाणीपुरीवालाच तो गोलूला ना कंटाळून गेला होता, कारण तो एकदा म्हणायचा पाणीपुरी मला सुकी पाणीपुरी द्या, एकदा म्हणायचा मला हे द्या, मग एकदा म्हणायचं मला ते द्या, सारखं चालू होतं. तरी बघा व्हिडिओमध्ये हात करून हाय बाय करतोय. तर त्यामुळे तर तर इथं आता आमची पाणीपुरी खायला चालू आहे, कारण बराच टाईम गेला होता. आमच्या भावाला भाडं होतं त्यामुळे तो इथं सोडला आणि आम्हाला गेला तो भाडं घेऊन, त्याला यायला उशीर होणार होता. तर त्या दिवशी ना रात्री आम्ही जेवण वगैरे काहीच केले नाही. ते
लेकरं बसल्या पाणीपुरीसाठी ग बाई, लेकराला पाणीपुरी नाही भेटली.
काय रड रड गोलू, गोलू रड, तू गोलू रड रड बरं एकदा.
हो.
आली आली पाणीपुरी आली पाणीपुरी.
गरम आहे बघ.
हो गोलूची पाणीपुरी आली बाबा. हा का दमानं दमानं का.
तर बघा आता आम्ही फायनली घरी आलो आहे, कारण घरी आम घरी यायला आम्हाला साडेनऊ वाजल्या होत्या. उशीर झाला होता का नऊ वाजल्या होत्या. इथं फोटोशूट करायला चालू आहे घरी.
ह्या टी शर्ट मुळे तब्येत जाड दिसायली.
तर चला बघा आम्ही आत्ता घरी आलो आहे.
किती मोठा टी शर्ट आहे.
आता किती किती वाजले आता?
नऊ साडेनऊ वाजले.
साडेनऊ वाजलेत. म्हणजे आपण आठ वाजता आलो का नाही घरी? आठ साडेआठ वाजले असतील. साडेआठ वाजता आम्ही घरी आलो होतो. पण घरी आल्याला मला व्हिडिओ करायला काही जमलं नाही, कारण ना आज सिद्धेश्वर मंदिरामध्ये गेल्यावर ना आमचा मोबाईलच पडला खाली हातातून, तर नेमकं कॅमेराच खराब झाला. नंतर आम्हाला व्हिडिओ करायला काही जमलं नाही. थोडाफार व्हिडिओ केला पण तो पण व्हिडिओ एवढा व्यवस्थित आला नाही. थोडाफार अंधुक अंधुक दिसायला होता, पण तरी थोडा व्हिडिओ केला. पण जाऊ द्या म्हणलं आता काय जे आहे ते आहे, आता काय करणार आहे आता. कारण अचानक मेन म्हणजे मेन मला जे व्हिडिओ करायचं त्याच टायमाला माझा मोबाईल मोबाईलचं जे कॅमेरा आहे ते फुटला होता. नंतर लगेच दुरुस्त करून आणला, पण मोबाईल आत्ता हातात मिळाला. कारण तिकडून आल्याच्या नंतर म्हणजे आमची वाटणी पार्टी वगैरे झाली, म्हणजे पाणीपुरीची पार्टी. हे हमखास आम्ही लातूरला आलो ना तर होती म्हणजे होतीच हमखास. तर इथे बघा सकाळी मला लातूरला लवकर जायचं होतं, त्यामुळे मग सकाळी बांगड्या वगैरे काही भरणं झालं नसतं. आई असती तर आईनं भरल्या असत्या, पण वहिनीला बांगड्या भरायला येत नव्हत्या, त्यामुळे संध्याकाळीच भरावं म्हणलं दमानं. तर इथे बघा पाटल्या म्हणून मी हे गोटं घेतलेत, कारण हे गोटं जे आहेत ना तर पाटल्या आणि गोटं दोन्ही पण होतं, त्यामुळे म्हणलं की चला हेच छान दिसायला लागले, त्यामुळे हेच घेतले मी. आणि चुडे पण मला आणि काकूला दिले दोन जोड. आणि वहिनीनं फर्स्ट टाईम मला बांगड्या भरल्या होत्या, कारण आईच भरत होती प्रत्येकाला, त्यामुळे वहिनीचा भरायचा कधी संबंधच नाही आला. ते फक्त विकायचं काम करत होत्या वरचं वरचं. आज पहिल्यांदा माझ्यावरच ट्राय केलं पहिल्यांदा, पण बघा किती माल भरलेला होता इथं. तर म्हणलं चला आपला संक्रांतीचा आले तर खरं संक्रांतीचं सगळा बाजार जे बी काय आहे ते ते घेऊन जाऊ. त्यासाठी मी काही जास्त घेतले नाही, कारण त्यांनी पण विकायला आणलेलं असतं, त्यामुळे आपल्याला घरीच जर आपण जास्त काढलं तर त्यांना काय त्यात पडणार आहे, त्यामुळे मी बी काही जास्त आणलं नाही. पण तरी शिवानीची मिठी हे घे ते घे ते घे हे घे चालू होतं. तरी शिवानीनं गळ्यातलं नखपालीची बॉटल आणि अजून बरंच काही काही घेतलं होतं. तरी आल्याच्या नंतर पुन्हा म्हणत होती कोण राहिले घ्यायचे माझ्याकडून, मी मला असू दे चला आता आपण घरी गेल्यावर घेऊ. त्यामुळे तर इथे बघा बांगड्या भरायला चालू आहेत. त्यांनी भरपूर बांगड्या काढल्या होत्या, पण मला समजतच नव्हतं नेमकं कोणत्या भरावं, ह्या भरू का त्या भरू, असं चालू होतं माझं. तर आता बघा बघू आता मी कोणत्या बांगड्या पसंत करते काय करते, तर तुम्हाला पुढे दिसतीलच आता. कारण एवढ्या बांगड्या काढल्या तरी मला पसंत येत नव्हत्या, कारण आई जाणार होती गावाला, त्यामुळे त्यांनी जास्त माल भरला नव्हता. हा माल जो होता तो पहिलाच माल होता, पहिला म्हणजे आता गेलेल्या सणाला आणलेला होता. छान होता आपण पण मलाच पसंत येत नव्हता. कसं हाताने भर दिसते त्यामुळे मला नको वाटायचं भरायला, पण आता संक्रांतीत आहे त्यामुळे भरल्याशिवाय तर भाग नाही.
तर बघू म्हणलं चला कोणत्या भरायच्या काय भरायच्या विचार चालू होता. तर फायनली मी चॉकलेटी कलरच्या ज्या होत्या बांगड्या तर त्याच भरायला घेतल्या, कारण त्याच बांगड्या होत्या तर मी कधी भरल्या नव्हत्या या अगोदर. तर त्या बघा बहिणीच्या हातातल्या फिरून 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 त्याच बांगड्या हातात येत होत्या, त्यामुळे मी तेच भरल्या, कारण दुसऱ्यावर कोणत्यावर मनच जात नव्हतं. म्हणलं चला असू द्या आता. त्यांना पण वाटत होतं मला भरायला येतात का नाही येतात का नाही वाटत होतं, त्यामुळे कन्फ्युजन होत होतं. पण छान भरल्या, मला पाहिजे तशा. मी जास्त काही फिट्ट भरत नाही, पण त्यांनी खूप फिट्ट भरल्या होत्या बांगड्या, कारण माझ्या हातच्या बांगड्या जास्त करून नव्हत्याच, छोटी साईज होती. तर बघा फायनली मला थोडा त्रास झाला, शॅम्पू लावून त्यांनी बांगड्या भरल्या, पण चांगल्या भरल्या होत्या बांगड्या पाहिजे तशा. सकाळी लवकर जायचं होतं, त्यामुळे म्हणलं चला संध्याकाळीचे एक एक जे बी काय आहे ते उरकून घेऊ. त्यामुळे तर त्या दिवशी आम्हाला झोपायला ना मला वाटतं बारा वाजले असतील, लवकर झोपायचं म्हणलं होतं पण बारा वाजले झोपायला, कारण आमचं लवकर उरकतच नव्हतं. काय डांबाडवला चालू होता आमचा बराच. तर तर असो चला, आम्हाला संध्याकाळी उशीर झाला आहे, तुम्हाला पण उशीर होईल झोपायला. तर मी आता व्हिडिओचा एंड इथेच करते. तर चला बाय.